Ahmednagar railway माल धक्का येथील माथाडी कामगारांच्या कोट्यावधी रुपयांच्या थकीत वेतन वसुलीचे प्रकरण आंदोलने, धरणे, मोर्चे यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून चांगलेच चर्चेत होते. काँग्रेस पक्षाच्या शहर माथाडी विभागाच्या वतीनं सुमारे 578 कामगारांना न्याय मिळावा यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली लढा उभारण्यात आला होता. अखेर या लढ्याला यश आलं असून काळे यांच्या पाठपुराव्यामुळे माथाडी मंडळाच्या खात्यावर 1 कोटी 82 लाख रुपये जमा झाले आहेत. ही बातमी समजताच रेल्वे माल धक्क्यातील शेकडो कामगारांनी फटाकडे वाजवून गुलाल उधळत एकच जल्लोष केला. यावेळी काळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं या प्रकरणी दाखल याचिकेवर कामगारांचे आणि वेतन थकवणाऱ्या हुंडेकरी यांचे म्हणणे ऐकून दिनांक 1 एप्रिल 2021 ते 25 एप्रिल 2023 या कालावधीतील थकीत वेतन वसुलीच्या 40% तर मे ते डिसेंबर 2023 या कालावधीतील 60% रक्कम कोर्टात भरण्याचे ठेकेदारांना निर्देशित केले आहे. त्यानंतर देखील प्रशासकीय स्तरावर दिरंगाई सुरू होती. मात्र काँग्रेस पक्षानं यासाठी काळे यांच्या माध्यमातून सातत्यानं पाठपुरावा केला. त्यामुळं कामगारांची येऊ घातलेली दिवाळी ही गोड होणार आहे. आमच्यासाठी हा अत्यंत आनंदाचा क्षण असल्याचं नगर माथाडी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, शहर विभागाचे अध्यक्ष सुनील भिंगारदेव यांनी म्हटलंय. मागील वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये शहर काँग्रेस कामगार आघाडीच्या वतीनं महसूल विभाग माथाडी मंडळाच्या विरोधात बायका पोरांचं रस्त्यावर उतरत बाजारपेठेतून भव्य कामगार आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी व्यापारी कामगारांनी एकमेकांना पाठिंबा दिला होता. अखेर कामगारांना न्याय मिळाल्यामुळं कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. यावेळी सत्काराला उत्तर देताना किरण काळे म्हणाले, हा कामगार एकजुटीचा विजय आहे. कामगारांची व्यथा सरकारी पक्षाकडनं मेहरबान न्यायालयामध्ये यापूर्वी ताकदीनं मांडली जात नव्हती. मात्र काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उबाळे, भिंगारदिवे यांच्या पुढाकारातून छेडण्यात आलेली तीव्र आंदोलनं, निवेदनं, सातत्यपूर्ण पाठपुरावा, मोर्चा याची दखल महसूल विभाग माथाडी मंडळाला अखेर घ्यावी लागली. त्यामुळंच कोर्टासमोर यापूर्वी कधी न मांडलेले कामगार हिताचे महत्त्वपूर्ण मुद्दे यावेळी सरकारी पक्षानं जबाबदारीनं मांडले. त्यामुळंच कामगारांना दिलासा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे.
आज हा खरं तर माझ्यासाठी सुद्धा खूप आनंदाचा दिवस आहे की गेल्या 3-4 वर्षांची लढाई आपल्या सगळ्या या कामगार बांधवांची रेल्वे माल धक्क्यातल्या सुरू होती की त्यांचा फरक जो आहे तो त्यांना त्यांच्या कष्टाचा घामाचा जो आहे तो मिळत नव्हता. मोठे आंदोलन त्या ठिकाणी करायला लागली, मुंडन आंदोलन झालं, त्या ठिकाणी धरणं धरलं, त्याच्यानंतर लेकरा बाळांचं त्या ठिकाणी नगर शहरातल्या बाजारपेठेतनं मोर्चा, आक्रोश मोर्चा काढावा लागला. त्याला व्यापाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी त्या पाठबळ द्यायचं त्या ठिकाणी काम केलं, पाठिंबा जाहीररित्या दिल्या. एवढंच नाही तर छत्रपती संभाजीनगर देखील वारंवार त्या ठिकाणी आम्हाला चकरा माराव्या लागल्या. ते करून मुंबईला कामगार आयुक्तांबरोबर बैठक करावी लागली.
वेळ प्रसंगी त्या ठिकाणी माझ्या घरी दुःखद घटना त्याला घडली होती, परंतु आमचे सगळे सहकारी आहेत, माथाडी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलास भाऊ असतील किंवा आमचे शहराचे नेते जे आहेत या विभागाचे सुनील भाऊ असतील, झेंडेदादा आहेत, भालेराव दादा आहेत, लोंढे मामा आहेत, वसंत भाऊ आहेत, सगळेच आणि अदृश्य आज सुद्धा खूप आहेत की ज्यांच्यावरती दबावामुळे त्यांना कदाचित थोडंसं पुढे येता आलं नसेल, पण हसते पर हसते प्रत्येकाने सहभाग नोंदवला आणि अखेर आज तो दिवस उजाडला.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या म्हणीप्रमाणे आमच्या आंदोलनात किरण भाऊ काळे जे सहभागी झाले, त्यांनी जो आम्हाला शब्द दिला होता, जोपर्यंत तुमचं काम मार्गी लागत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही गुलाल खेळलो त्यावेळेस किरण भाऊ म्हटले होते, जोपर्यंत कामगारांच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत, जोपर्यंत माथाडी मंडळाच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत तोपर्यंत मी धक्क्यात पाऊल ठेवणार नाही.
कामगारांच्या कष्टाचं जे फळ मिळालेलं आहे तो आनंद इतका आमच्या जीवास मोठा आहे. त्या संघर्षामध्ये जे कामगारांनी संघर्ष केला, किरण भाऊंनी संघर्ष केला, विलास भाऊंनी केला, आमचे भालेराव मुकादमांनी केला, वसंत पेटरे असतील, भगवान शेंडे असतील, पंडित असतील, ह्या मुकादम लोकांनी सपोर्ट करून कामगारांना खरंच त्यांच्या कष्टाचं फळ व त्यांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.